नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे मकरंदच्या जवळ येतात आणि त्याला खाडकन अशी कानाखाली मारतात. त्याच्या खूपच राग त्यांना अनावर झाला, कारण मकरंद बोलतोयच तसा. तर आई आता पुढे काय करतात आणि मकरंद पुढे काय बोलतोय हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सीमा खाली बसून मात्र या सगळ्याची मजा घेते. तर आई म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली तुझ्या वडिलांची असं बोलायची, असं म्हणून विचारतात इथे आई मकरंदला. आणि म्हणतात, आजवर ना लहान लहान म्हणून मी तुझे खूप लाड केले मकरंद, बस आता नाही करणार असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात, आज जो काय ताटमानेने तुझ्या बोलांशी असा वागतोयस ना उर्मटासारखा, हा आता जो तू उभा आहेस तो फक्त आणि फक्त तुझ्या बाबांमुळे उभा आहेस, हे अजिबात तू विसरू नकोस. तर मकरंद लगेच हसतो त्या वाक्यावर. आई पुढे म्हणतात, तुला काय वाटलं रे, त्या काळात एखादा तरुण बोरथळसारख्या गावाहून मुंबईला येतो असं सोपं होतं का रे नोकरी मिळवणं, असा प्रश्न बाबांच्याबद्दल आईनी आता मकरंदला विचारलाय. तर आई म्हणतात पुढे, तू इथेच लहानाचा मोठा झालायस, इथेच शिकला सवरलायस, अजूनही झगडतोयस तू नोकरीसाठी, मिळाले का तुला नोकरी, असा प्रश्न आईने विचारलाय मकरंदला आता. आणि मग पुढे आता बघूया आई काय म्हणतात ते, तुझ्या बाबांनी नुसती नोकरी मिळवलीच नाही तर ती इमाने इतबारे आयुष्यभर ती निभावली आहे नोकरी, असं म्हणून आता सांगितलंय. आणि बाबा असे बघत राहिलेत. आई म्हणतात ते कधीही त्यांच्या जबाबदाऱ्यांपासून दूर पळालेले नाही आहेत असं सांगतायत मकरंदला. सगळ्या संकटांचा धीराने सामना केलाय त्यांनी आणि तेही त्यांच्या पाठीशी त्यांच्या आईबाबांची कुठलीही संपत्ती नसताना, कुठलेही पैशाचं पाठबळ नसताना. तू त्यांना कर्तृत्वाच्या गोष्टी सांगतोयस तू, असा प्रश्न विचारतात मकरंदला. आज तुमच्या डोक्यावर हे जे छप्पर आहे ना ते फक्त आणि फक्त तुमच्या बाबांच्या मेहनतीमुळे. तर लगेच मकरंद वर तोंड करून म्हणतोय कसा, एवढं तर सगळं कर सगळेच करतात आई, पण त्यात असं काय मोठंसं केलं यांनी, असं आणि विचारतो मकरंद. आई शपथ, आज यांना काय आपली बा हेच सोडून दिले बोलायची, म्हणजे पातळीच सोडून दिले. मकरंद म्हणतो, अगं एव्हाना एखाद्या कर्तबगार बापाच्या पोटी जन्माला आलो असतो ना तर एव्हाना ऑस्ट्रेलियाला पोचलो असतो, इथे खितपत पडलो नसतो, असं म्हणतो तो डायरेक्ट. आई शपथ, हे तर अजब वाक्य त्याने म्हणजे अजब बोललाय तो. आणि सीमा हसतेच आहे, तर समीर एकदम असा वेगळ्या नजरेनं बघतोय आणि स्वीटी बिचारी मात्र रड रड रडते तिकडे. तर आई पुढे म्हणतात, त्यांच्याच घरात उभं राहून तू त्यांनाच काय वाटेल ते बोलतोयस असं विचारतायत मकरंदला. एवढा बेशरमपणा, एवढा माज आलाय तुझ्यात असं विचारतात. ठीक आहे, मी तुझं आता माझंच उतरवते असं म्हणते. आणि आता आई आई काय करतात बघा प्रेक्षकांनो, आईना मकरंदला धरतात आणि असं खाली ढकलतात. तर समीर विचारतोय, आई तू काय करतेस, तर आई म्हणतात तू मध्ये पडू नकोस समीर आता. तर आई पुढे म्हणतात, हे ना मी आधीच करायला हवं होतं. आणि आईने असं काठी आणले तिकडनं आणि म्हणतात इतका माज आलाय तुला. तर मकरंद म्हणतो की आई तू असं काहीही करायला जाऊ नकोस की ज्याचा तुला पुढे जाऊन पश्चाताप होईल, असं आईला सुद्धा आता बोलायला चालू केलं या मकरंदने. आणि आई गप्प बसतात का काय करणार बघूया. तर आई गप्प बसत नाहीत. तर मकरंद म्हणतो, या आधी एकदा माझ्यावर हात उगारलायस तू, पुन्हा नाही असे म्हणून धमकी देतोय. मी जे काही केलंय त्यामुळे घरातल्या कुणाचं नुकसान तर सोड, फक्त फायदाच झालाय असं म्हणून वर तोंड करून सांगतोय तो अजून सुद्धा. वर निर्लज्जपणे फायदा म्हणतोस तू असं म्हणून आईने आता काठीनं झोडपायला चालू केलंय मकरंदला. निर्लज्जपणे फायदा बोलतोयस तू, बोरथळचं घर विकलंस, तुझ्या आईवडिलांची स्वप्नांचा चूड लावलायस तू मकरंद असं म्हणून ओरडतात. तर मकरंदने आता काठीला हात धरलाय, काठी आडवी धरले. सगळे बाकीचे शॉक होऊन बघतायत. स्वीटी अशी तोंडावर हात घेऊन बघते, समीरला पण धक्का बसलाय. पण आता मकरंदने काठी धरल्यानंतर सीमासुद्धा अशी डोळे मोठे करून बघायला लागले एकदम असं मकरंदकडे. आणि आता मकरंद पुढे काय करणार, काय काय बोलणार, काय होणार नेमकं हे बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर आता मकरंद जोरात ओरडलाय बास असं म्हणून काठी धरून आणि काठी काढून घेतोय आईच्या हातातली हिसकावून आणि फेकून देतोय तिकडे बाजूला. तर आईसुद्धा एकदम बघायला लागतात तिकडे मकरंदचं रूप. तर मकरंद पुढे ओरडून म्हणतो, लहान नाही आहे मी निमूटपणे आईचा मार खायला, असं ओरडून म्हणतो आता आईकडे, आईंच्यावर. आणि पुढे म्हणतं, काय काय गं सारखं मला फसवलं मला फसवलं करते, आजपर्यंत माझ्या सार मनासारखं काय दिलंयस, काय केलंयस असं आता आईला विचारायला चालू केलंय. आता कुठे जाऊन स्वतःच्या मनाचा मी विचार केला तर स मिरच्या झोंबल्या का तुला, असा प्रश्न मकरंदने डायरेक्ट आईला विचारला. आणि स्वीटी त्याचं हे रूप बघून अशी म्हणजे तिच्या इमोशन्स तिला काय काय करू हेच कळत नाही. आणि समीर पण असं एकदम असा रागावून बघतोय आता मकरंदकडे. आणि मकरंद पुढे काय म्हणतोय, आणि हो केला मी सो कॉल्ड विश्वासघात असं म्हणून डायरेक्ट तो मान्यच करतो आता परत एकदा. एवढ्यात समीर म्हणतो, मकरंद तू फार बोलतोयस. तर लगेच मकरंद ओरडतोय, ए गप रे, तुला आणि तुझ्या बायकोला तुझ्या वाटणीचे पैसे मिळालेत ना, त्यामुळे तू गप्प बसायचं असं म्हणतो डायरेक्ट. आता सीमा सावरून बसले बरं का प्रेक्षकांनो. तर मकरंद लगेच म्हणतो, मग माझ्यावर काय ओरडतोस, तुला पैसे मिळाले तर, आणि एकदा स्वतःचं कर्तृत्व बघ तू आणि मग मला येऊन बोल आता, असं असं म्हणून सी मकरंदने समीरचा सुद्धा इथे अपमान केलाय आणि आला मोठा आईची बाजू घ्यायला असं म्हणतोय तो. तर सीमा बघा कशी बघते, लगेच पैशांचा विषय निघाल्यावर गप्प बसली आहे. आणि लगेच मकरंद विचारतोय समीरला, आणि काय रे मोठा भाऊ म्हणून तू कधी साथ दिलीस रे मला, असं विचारतो डायरेक्ट. काही आपलं झालं की मकरंदला लेक्चर द्यायला पुढे, बरोबर ना, असं विचारतो समीरला तो. स्वतःसाठी तू बरोबर पैसे मागितलेस, पण एकदा तरी स्वतःच्या सख्या भावाचा विचार आला का तुझ्या मनात? नाही ना आलेला असं म्हणून म्हणतो पुढे मकरंद. आणि म्हणतो, हक्क गाजवायची वेळ आली की सगळे पुढे येतात, पण मदत करायची वेळ आली की कोण तू कोण मी काय असं म्हणून डायरेक्ट आता मकरंद समीरला पण बोलतो. आणि मग समीर म्हणतो, याआधी कधी जर मी तुला बोललो असेल ना तर ते तुझ्या भल्यासाठी बोललोय. तर मकरंद म्हणतो, हो ना, मग मी सुद्धा स्वतःच्या आणि सगळ्यांच्या भल्याचा विचार केला, असं का नाही वाटत आहे तुम्हाला, असं वरतोंड करून परत म्हणतो तो की अजूनही त्याला कळत नाही की त्यानं काय केलंय. आणि तो पुढे म्हणतो, अरे उलट सगळ्यांना घर बसल्या साठ लाख रुपये मिळवून दिले मी, ते गेलं कुठेच, तुमच्या सगळ्यांचा मूर्खपणा आड आला असता म्हणून केलं थोडंफार मॅनिप्युलेशन.
आणि मी जे काही केलंय ते अत्यंत विचार करूनच केलंय आणि मला त्याचा जराही पश्चाताप वाटत नाही असं आता मकरंदने ठामपणे परत एकदा सांगितलंय. त्याला काहीही वाटत नाही त्याने जे काही केलंय त्याचा. आणि असं डोळ्यात बघा त्याचा राग आणि कसं दिसतोय. तर आई अशा हळूहळू असं मागे सरकतायत त्याच्याकडे बघत आणि मग बाबांकडे बघतायत एक नजर. आई म्हणतात, त्याचीच तर खंत वाटते रे मकरंद, आज तुला माझा मुलगा म्हणून घ्यायची लाज वाटते मला, असा आता आईंनी म्हटलं. आणि तरीसुद्धा मकरंद तिथे शांतच उभा आहे. तोपर्यंत बाबा एकदम म्हणतात, मकरंद तू चालता हो या घरातून. मकरंद म्हणतो, तुम्ही मला जायला सांगताय बाबा, असा प्रश्न विचारतो. आणि मग बाबा पण हो असं उत्तर देतात. कारण जो मुलगा आपल्या आईवडिलांशी बेईमानी करतो, स्वतःच्या स्वार्थी वागण्याची तरफदारी करतो, त्याला या घरात जागा नाही असं बाबांनी ठामपणे सांगितलंय. आणि बाबांच्या या वाक्यावर सीमा लगेच आ करते, म्हणजे काय चाललंय काय, म्हणजे तिला डबल शॉक बसतोय का तिला आनंद होतोय तेच कळत नाही. आणि मकरंद शॉक होऊन आता बाबांकडे बघतोय की बाबांनी असं एकदम जा म्हणून सांगितलंय आणि आता बाबा आतमध्ये चाललेत. तर मकरंद म्हणतो, नाही चांगलं आहे बाबा, बरं झालं तुम्ही मला जायला सांगितलं, कारण मला या घरात आता राहायचं नव्हतंच आणि मला सुद्धा राहायचं नाही, आता या क्षणभर सुद्धा माझी इच्छा नाही आहे या घरात थांबायची, असं असं ओरडून सांगतो मकरंद इकडनं. तुम्ही एक चांगलं कारण दिलं तसं म्हणतो तो परत. आणि मग प्रेक्षकांना आता पुढे काय होणार, मकरंद जाणार का घर सोडून? तर बाबा आतमध्ये गेल्यानंतर असं धाडकन दरवाजा वगैरे लावून घेतात आणि मकरंद आपली बॅग घेऊन आतमध्ये निघून जातो. मकरंदच्या पाठोपाठ स्वीटी सुद्धा त्याच्या पाठोपाठ निघून जाते इकडे आता. आणि त्यामुळे सीमाचा चेहरा बघा कसा झालाय. सीमा खुशीत, तिला बरंच वाटतंय की डायरेक्ट त्या घरातूनच पण जायला सांगितलंय. तर आई मात्र असं शॉकिंग नजरेने मकरंदकडे बघतायत आणि आता त्या अशा खाली बसल्या आहेत, त्यांना पण कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. तर सीमा मात्र आनंदात आहे. बघूया आता आई पुढे काय करतायत ते. आई अशा गप्प अशा बसून राहिल्या तिथेच. आता समीर येतो आईंजवळ. आई समीरच्या खांद्यावर डोकं ठेवून रडतात, तर समीर त्यांना असा धीर द्यायचा प्रयत्न करतोय आणि सीमा मात्र डोक्याला हात लावून अशी हसतीये पण आणि खुशीत पण आहे. स्वीटी मकरंदला जाऊन म्हणते आतमध्ये, ये तुमने अच्छा नाही किया मकरंद. तर लगेच तुला कोणी विचारलंय का स्वीटी असं म्हणून मकरंद विचारतोय. तर लगेच स- स्वीटी म्हणते, अरे मकरंद किसी का हक उनसे छीनने से ना उनसी उनकी हाय लग सकती है प्लीज. तर लगेच आता मकरंद म्हणतो, ए बाई जरा गप्प बसायला काय घेशील तू, ऑलरेडी एक लेक्चर ऐकून कानातनं रक्त येते माझ्या, कळलं का तुला? तुला काय वाटलं तुझं लेक्चर ऐकण्या ऐकण्याच्या मूडमध्ये आहे का मी आता, बडबड करते उगीच फुकटची. तर त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, तुम तुम्हारी आई की नाही सुनी तो तुम मेरी क्या सुनोगे, असा प्रश्न स्वीटी मकरंदला विचारते. आणि पुढे म्हणते स्वीटी की लेकिन तुमने अभी जो किया है ना वो गलत है. तर त्याच्यानंतर इकडे मकरंद म्हणतो, कमाल बायको आहेस यार तू स्वीटी, म्हणजे ज्या बाईने तुझ्या नवऱ्यावर हात उचलला त्याच बाईची तू बाजू घेतेस, असा प्रश्न विचारतोय स्वीटीला आता मकरंद. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, अरे ती बाई आई आहे तुझी जिन्होंने जिन्होंने तुझ तुम्हें जन्म दिया है. तर लगेच मकरंद इथे पण वर तोंड करून म्हणतो की दिला असेल तिने मला जन्म, म्हणून अजून किती वर्ष व्याज वसूल करणार आहे माझ्याकडनं ते, असा प्रश्न विचारतोय वर तोंड करून. अरे काय बोलतोय याचा कळतच नाहीये.
तर स्वीटी म्हणते, तू काय चुकवणार वॅक, चुकाना तो उन्हें पडेगा. मकरंद वो मकान उनका था असं म्हणते परत. और तुम तुम उनके म, मकान पर हक जता सकते हो, लेकिन वो तुमसे इतनी भी उम्मीद नहीं रख सकते की तुम जो करो तो उन्हें बताकर करो. असा धोका द्यायची काय गरज होती असं चिडून विचारते स्वीटी. तर आता त्याच्या पुढे मकरंदचा आवाज. मकरंद म्हणतो, ए बाई तू जरा गप्प बस असं म्हणतो आणि म्हणतो, मी फक्त आणि फक्त साधा व्यवहार केलाय बस. यांच्या उभ्या आयुष्यात यांना कधी असा साधा सरळ व्यवहार करायला जमलाय का आजवर असा प्रश्न आणि म्हणतो आणि म्हणतो आणि मला जमला तो मी केला असं म्हणतो पुढे वरतोंड करून आणि म्हणतो त्यासाठी इतका बवाल केला आहे सगळ्यांनी आणि मग या घरात सगळे इमोशनल फुल्स आहेत असं म्हणतो. एक नंबरचे अडाणी आहेत सगळेजण असं म्हणतो. आणि मग आपली बॅग काढायला घेतो कपाटातली आणि बॅगमध्ये कपडे भरतो आणि स्वीटीला सांगतोय, तू बघत काय उभी आहेस, चल बॅग भर तुझी. स्वीटी विचारते की कुठे जायचं आहे, तर मकरंद म्हणतो कुठे म्हणजे काय, अजून दुसरा कुठला ऑप्शन आहे का तुझ्याकडे? तुझ्या बापाने तुझ्या नावाने ऑलरेडी श्राद्ध घातलं आहे, त्यामुळे तिथं तर आपण जाऊ शकत नाही असं म्हणतो. हो की नाही आणि विचारतो वरतोड करून. आणि मग स्वीटी कशी बघतच राहिली त्याच्याकडे एकदम. आणि मग तो म्हणतो हॉटेलमध्ये चेक इन करूया आपण आता आणि मग बघूया, इतक्या रात्री आता हॉटेलमध्ये रूम शोधत बसायला पाहिजे असं म्हणतो. बस असं म्हणतो तोंडवर करून आणि मग कपडे काढून घेतोय. फालतूचा इनकन्व्हिनियन्स बरं आहे, पण काय करणार, वर ऊपर से ऑर्डर ऑर्डर जो आहे तुम्हारे असं म्हणतोय वरती. आणि हेच लाईफ आहे, अजून काही नाही असं म्हणत एकापेक्षा एक बिंडोक लोक आहेत या घरात असं आणि वर तोडून म्हणतो दुसरं काय होणार. आणि असं बडबड बडबड चालली आहे त्याची, बघत काय बसलेस, आवर ना बॅग पटापट असं स्वीटीला सांगतोय तो परत एकदा. आणि स्वीटी बिचारी इकडे ना अशी रडतच उभी आहे, आता काय करणार आहे बघूया. तर आता समीर इकडे आईच्या जवळ येतोय आणि विचारतोय काय होऊन बसलं गं आई हे? तर आई म्हणतायत की अरे काय करणार, भोग आहेत आपले हे समीर, ते भोगल्याशिवाय आपली सुटका नाही आहे ह्याच्यातून असं आई रडत रडत म्हणतायत. तर बा समीर विचारतो आता कसं होणार, तर आई म्हणतात परमेश्वरालाच माहीत कसं होणार ते. आता स्वीटी धावत धावत आले, आई आई असं म्हणत. तर आई काय झालं असं म्हणून आई विचारतात. तर स्वीटी म्हणते हम जा रहे है. आणि मग आता आईंना धक्का बसला एकदम असं, आत्ता ह्यावेळी कुठे जाणार असा प्रश्न त्या विचारतात स्वीटीला. स्वीटी म्हणते आई जाना तो पडेगा आई असं म्हणते, मकरंद अभी रुकेगा नहीं, वो कह रहा था की किसी हॉटेल में चेक इन कर लेंगे असं आता स्वीटी सांगते आईला आणि समीरला. आणि समीर म्हणतोय आई मला असं वाटतं या मक्याला जिकडे जायचं तिकडे जाऊ देत, स्वीटीला इथेच थांबू देत असं म्हणून स्वीटीला कुठे जायची गरज नाही असं समीर म्हणतो. तर आई स्वीटी असं म्हटल्यानंतर स्वीटी म्हणते पत्नी हूँ ना मैं उसकी, मैं बहुत शर्मिंदा हूँ, मकरंद ने आज जो कुछ भी कहा जो कुछ भी किया उसके लिए मैं खूब बहुत शर्मिंदा हूँ, मैं तो कभी नहीं सोच सकती की तो इस हद तक गिर जाएगा असं आता स्वीटी पण म्हणते आईंकडे बघून आणि एकदम हात जोडते आईंच्या समोर आणि एकदम ना अशी सॉरी आई असं म्हणत रडायला लागते. तर आई म्हणतात अगं स्वीटी तू का सॉरी म्हणतेस, तुझं काय चुकलंय असं म्हणून विचारतात आई स्वीटीला. आणि समीरसुद्धा एकदम बघायला लागतो स्वीटीकडे की असं तिचं तर स्वीटी म्हणते नसेल चुकलं माझं, पण ये तो मैं नहीं झुठला सकती ना की इस घर की जो हालत हुई है तो वो हालत मेरे पति की वजह से हुई है. आणि ती म्हणते आई जब मैं इस घर में शादी करके आई थी तब आप ही ने ही कहा था ना कि बहू का कर्तव्य होता है कि वो पूरे परिवार को जोड़ कर रखे, लेकिन मैं लेकिन मैं तो इस परिवार को तोड़कर जा रही हूँ आई, असं म्हणून स्वीटी रडते. तर आई म्हणतात नाही गं बाळा, खरंच नाही. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते मेरी शादी के बाद मेरी प मेरे पिताजी ने मुझसे रिश्ता तो तोड़ दिया, लेकिन बाबा ने मुझे पिता का प्यार दिया है और आज उन्हीं के सपने टूट रहे हैं और मैं कुछ नहीं कर सकती, असं म्हणते ती एकदम रडत. आणि समीरसुद्धा इमोशनल होऊन ऐकतोय. स्वीटी पुढे म्हणते मुझे समझ में नहीं आ रहा है मी क्या करू. तर तर आई म्हणतात हे बघ हे बघ स्वीटी, आधी डोळे पुस, रडू नकोस, हे बघ मी बोलते मकरंदशी, असं म्हणून आई सांगतात आता. आणि मग समीरकडे बघून म्हणतात आई की हे बघ आज सीमा आहे ना, तू जरा हिला आतमध्ये घेऊन जा, तुम्ही दोघं जरा हिच्याशी बोलत बसा, समजवा हिला, असं म्हणून सांगते. आणि मग त्याच्यानंतर मी मकरंदशी बोलून येते असं म्हणते आणि सीमा स्वीटीला सांगते जा बेटा जा मकर समीर बरोबर. आता प्रेक्षकांनो सीमा हिला काय समजणार, ती खुशीतच आहे. बघूया आता पुढे काय होतंय ते. आता आई स आतमध्ये मकरंदच्या रूममध्ये जायला निघतायत तोपर्यंत त्यांना काचा फुटल्याचा आवाज येतोय म्हणून त्या मकरंदच्या रूममध्ये न जाता इकडे आईबाबांच्या खोलीत येतात. तर आणि समोर बघतात तर ते जे काचेची बरणी होती सागरगोटे ठेवलेली ती बरणी फुटलेली दाखवलेली आहे इथे. आई बाबांकडे एकदा आणि त्या काचेच्या बरणीकडे बघतात, ही बरणी कशी काय फुटली, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला लागलं नाही ना काही, काय झालं? तर बाबा म्हणतात जे व्हायला हवं होतं तेच झालेलं आहे असं म्हणून. आई विचारतात म्हणजे? आणि बाबा आता लगेच म्हणतात मकरंदचं बरोबर होतं अगं, अडतीस वर्ष नोकरी केली, चाळीस लाख रुपये कमवले, हीच टिमकी वाजवली ना मी, पण सत्य हे आहे की बाप म्हणून मी बिनकामाचा ठरलो असं म्हणून आता त्याचं वाक्य जे काही आहे ते म्हणायला लागले तेच बाबा आता परत परत इथे बोलून दाखवतायत. अगदी अगदी या सागरगोट्यान इतकाच मी निरुपयोगी ठरलो असं म्हणतात. आणि म्हणतात जे कमावलं ना ते सगळं मुलांच्या दृष्टीने कवडीमोल होतं शुभा, कवडीमोल होतं शुभा असं म्हणून परत इकडे असे इमोशनल झालेत. आणि आता आई पण म्हणजे कसं समजावतील बाबांना हे बघत राहणं खरंच गरजेचं आहे. कारण आई परत म्हणतात अहो तुम्ही असं कसं बोलू शकता, तर लगेच आता काय म्हणून मी असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात चांगला बाप व्हायच्या शर्यतीत हारलोय अगं मी असं म्हणतात आणि असं मांडोला हे खाली करतात. तर आई म्हणतात अहो असं काय करताय, एक चांगली आई किंवा एक चांगला वडील होणं ही काही शर्यत समजता का तुम्ही असं म्हणून आता आई समजायला बघतायत. आणि म्हणतात प्रत्येकाच्या आयुष्याचा वाटेवरचा प्रवास वेगवेगळा नसतो का? मग अहो एका गरीब शाळा मास्तरचा मुलगा आणि एका श्रीमंत उद्योगपतीचा मुलगा या दोघांच्या संपत्तीत तफावत असेल ना असं म्हणून विचारतात. आणि म्हणतात भलेही अंतिम रेषेवरती एक जण उशिरा पोचला असेल अहो पण कोणी कुठून सुरुवात केली हे पाहायला नको का असा प्रश्न विचारतात. म्हणतात वाटेवरती कोणकोणते अडथळे पार केले हे तपासायला नकोत का? बोरथळसारख्या गावाहून तुम्ही इथे शहरामध्ये आलात, उत्तम संसार केलात, उत्तम नोकरी केलीत, स्वतःचं हे असं मोठं घर बांधलं, स्वतःच्या हिमतीवर बांधलं, कोण म्हणेल तुम्हाला हरलेलं असा प्रश्न आई आता बाबांना विचारतात.
आणि तरी पण बाबा म्हणतात की अगं पण इतकी वर्ष धावपळ करून मी मिळवलं काय, फक्त चाळीस लाख असं म्हणतात एकदम. अगं एवढे पैसे आजकालची मुलं चार वर्षात कमावतात असं म्हणतात आता आ. आणि आता आई पुढे कसं समजावतात बघूया बाबांना. तरी बामण बाबा म्हणतात आयुष्यभरात जर का मी एवढंच कमावलं असेल ना तर शून्य कर्तृत्व आहे माझं, एक भला मोठा शून्य असं आणि म्हणतात. तर आई म्हणतात अहो तुम्ही केलेल्या कष्टाचं मोल शून्य म्हणताय तुम्ही, अहो असं नाही आहे हो. तर बाबा म्हणतात अगं खरंच आहे ते, एखादा कर्तबगार बाप असताना तर समीरला एका झटक्यात नोकरी मिळवून दिली असती, मकरंदचं परदेशी जायचं स्वप्न कधीच पूर्ण केलं असतं, पण मग मी मी काय केलं असा प्रश्न बाबा विचारतात. तर आई म्हणतात तुम्ही तुम्ही काय केलं? अहो तुम्ही स्वतःच्या आनंदापेक्षा त्यांच्या इच्छांना तुम्ही झुकतं माप दिलं, ते नेहमी त्यांच्या सुखात तुम्ही स्वतःचं सुख शोधलंय, त्यांच्या डोक्यावरती आपल्या मायेचं छत्र धरलंय तुम्ही, मुलं कधी धडपडली तर त्यांना सावरलेत, येणाऱ्या प्रत्येक संकटांपासून तुम्ही त्यांचं रक्षण केलं. असं आता बाबांना परत आई समजवतात. तर म्हणतात कधी त्यांच्याशी मूल होऊन त्यांच्याशी खेळलात तर कधी वडीलक्याच्या नात्याने तुम्ही रागवलात, एक बाप म्हणून तुम्ही तुमचं प्रत्येक कर्तव्य चोखपणे पार पाडलेत आणि या सगळ्याची जर त्यांना जाणीव नसेल ना तर तो त्यांचा करंटेपणा आहे, तुमच्यातली कमतरता नाही आहे ती, असं आता आई समजावतायत बाबांना. आणि बाबा जरा शांत पण होत आहे. तर आई म्हणतात पुढे त्यांना नसेल ना तर तुमच्या कष्टांची जाणीव मला आहे. पण बाबा पुढे म्हणतात पण मुलांच्या लेखी मी एक हरलेला थकलेला बाप आहे, निरुपयोगी बाप आहे. तर लगेच आई म्हणतात खबरदार स्वतःला निरुपयोगी म्हणाल तर, हो गेली अडतीस वर्ष आमचे आयुष्य खांद्यावर घेऊन धावताय तुम्ही, एक मकरंद म्हणाला म्हणून तुम्ही तुमचं जगणं चूक ठरू शकता का? मुळात मकरंद कोण आहे चूक आणि बरोबरचा न्याय करून देणारा? तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणांची साक्षीदार मी आहे आणि मी तुमच्या आयुष्यातला एकही क्षण निरुपयोगी नाही म्हणणार. तर आई लगेच बाबा म्हणतात शुभा. तर आई म्हणतात अहो आयुष्यातले काही क्षण शिकण्याचे असतात, काही क्षण धावण्याचे असतात, काही क्षण थकण्याचे असतात असं म्हणतात. थकलाय तुम्ही आता, पण मला खात्री आहे की तुमच्या मनाला पुन्हा उभारी येईल बघा आणि पुन्हा नव्याने तुम्ही ठामपणे उभे राहाल. तर बाबा म्हणतात एकदम नको नको अशी खोटी स्वप्न नको दाखवूस मला, खोटे आशा नको दाखवूस, कारण पाहिलेली स्वप्न पुरी न होण्याचा शाप आहे. आई पण लगेच अहो असं म्हणतात अहो नका हो तुम्ही असं बोलू. तर बाबा म्हणतात मग काय बोलू मी, मग काय म्हणू मी, थकून विश्वासाने डोकं ठेवायचं घरटंच हरवलंय, आता या सगळ्याचा काय उपयोग आहे असं विचारतात परत एकदा बाबा. आणि म्हणतात आई म्हणतात लगेच त्यांना इतके निराश नका हो तुम्ही, मी आहे तुमच्यासोबत असा धीर देत आहेत, आपण करूया काहीतरी असं आई म्हणताय तिकडे बाबांना. आणि मग त्याच्यानंतर ते चाळीस लाख जे काही म्हणजे सागरगोटे आहेत त्याच्याकडे लक्ष जातं आईचं. आणि आता आई काय करतात बघूया.
आई ते सागर गोटे आता गोळा करतायत. तेवढ्यात बाबा म्हणतात कशाला उचलतेस, टाकून देते कचऱ्यात. तर आई म्हणतात माझ्या नवऱ्याची आयुष्यभराची कमाई मी कचऱ्यात टाकून देऊ, शक्य नाही ते असं म्हणून. आणि मग त्या गोळा करतात आणि म्हणतात एकदा तुम्हीच म्हणाला होतात ना एकदा याची खरी किंमत फक्त आपल्यालाच माहिती असं म्हणून. आणि मग बाबा असे गप्पच उभे आहेत तर आई त्यांच्याकडे विश्वासाने बघतायत. आता पुढे काय होणार प्रेक्षकांनो, बाबा या सगळ्या प्रकारातून कधीपर्यंत सावरतील, नेमकं काय काय घडणार हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर उद्याच्या भागात इकडे मकरंद स्वीटीला म्हणतोय चल म्हणून आणि आई विचारतात मकरंदला तू की तू कुठे चाललायस असं म्हणून. तर लगेच मकरंद म्हणतो मगाशी जे काही घडलंय त्यानंतर तुला असं वाटतं का मी इथेच राहीन असं म्हणून. तर आई सांगतात की तू एकटा जा, स्वीटीला घेऊन जाऊ नको. तर आता मकरंदने नवीनच काहीतरी प्रकरण काढलंय, तो म्हणतो ह्या घरातला माझा वाटा द्या असं म्हणून आता बसलाय. काय होणार पुढे, आई आता कसं साव समजावतील मकरंदला आणि मकरंद सगळं हे प्रकरण समजू शकेल का, तुम्हाला काय वाटतं? आणि सीमाचं नाव यायला पाहिजे असं वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ह्या सगळ्या प्रकारातला सीमाचा हात पण उघडकीस आला पाहिजे. बघूया पुढे काय काय होणार ते, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.